तर इंडिगोची विमानसेवा विस्कळीत झाल्यानं इतर विमान कंपन्यांनी आपले तिकीट दर अव्वाच्या सव्वा वाढवले आणि यावरती एक नजर टाकूयात. मुंबई गोव्यासाठी एकोणनव्वद हजार रुपये, पुणे बंगळुरूसाठी चौऱ्याऐंशी हजार रुपये, मुंबई नागपूरसाठी बावन्न हजार रुपये तिकीट दर. तर मुंबई कोलकातासाठी एकावन्न हजार रुपये, पुणे दिल्लीसाठी पस्तीस हजार रुपये, मुंबई दिल्लीसाठी एकोण एकोणीस हजार रुपये आणि मुंबई कोल्हापूरसाठी पंधरा हजार रुपयांचा तिकीट दर झाला. तर इंडिगोची सेवा विस्कळीत झाल्यानंतर अचानकपणे अनेक airlines कंपन्यांनी आपल्या तिकिटांचे दर वाढवले आणि त्याचबरोबर आता सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे एक तिकीट दरांसाठीची निश्चिती करण्यात आलेली आहे. आपण याविषयी अधिक माहिती घेऊया प्रतिनिधी.
ग्राहकाकडनं पैसे वसुली सुरू केली होती. खरं तर ही वसुलीच होती, कारण ज्या पद्धतीने वसुली केली जात होती, कारण तिकीट वाढले होते, प्रवासी अडचणीत होती, अगदी त्याच काळामध्ये ऐंशी ते नव्वद हजारापर्यंत तिकीट दर गेला होता. खासदारांचे तिकीट साठ ते सत्तर हजारापर्यंत झाले होते. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती लोक अडचणीत असताना विमान कंपन्या अशा पद्धतीने लोकांच्या खिशाला कात्री लावत होते, वसुली करत होत्या. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आज केंद्र सरकारने अखेर सर्व विमान कंपन्यांना निर्देश दिले. त्यांना सांगितलं की पाचशे किलोमीटर पर्यंतचा प्रवास तर तिकीट साडेसात हजार रुपये, पाचशे ते एक हजारापर्यंत बारा हजार, एक हजार ते पंधरा हजार किलोमीटर, दीड हजार किलोमीटरचे पंधरा हजार आणि त्याच्यापेक्षा अधिक जे असतील त्याला अठरा हजाराहून अधिक तिकीट तुम्ही आकारू शकता.
हम्म
या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीने या लोकांना तिकीट आकारणी केली जात आहे त्याच्यावरती कुठेतरी हा चाप पडलेला आहे.
हम्म
मात्र हा चाप किती दिवस असेल हे पाहणं महत्वाचं आहे, कारण पुन्हा एकदा या कंपन्यांना मोकळं रान मिळतं. जेव्हा जेव्हा परिस्थिती अशा पद्धतीने बिघडलेली असते तेव्हा ते लोकांच्या खिशातून पैसे अशा पद्धतीने वसुली केल्यासारखे वसूल करतात आणि याच्यामधून सर्वसामान्यांपासून तर या सगळ्या उद्योगपती लोकांपर्यंत अशा पद्धतीने ही सगळं सुरू असतं.
हम्म
तर आपदामय अवसर करण्याची ही जी पद्धत आहे त्याला कुठेतरी चाप मिळाला आहे, पण भविष्यामध्ये याला कुठेतरी हे होईल का हे पाहणं महत्वाचं आहे.
हो हम्म अगदी आपण शिवाजी म्हणताय त्या त्याप्रमाणेच आपदा में अवसर करणाऱ्यांना या निर्णयातनं चाप बसलेला आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहिती.